कांदिवलीच्या चारकोप परिसरातील केंद्र सरकार स्वास्थ्य केंद्रासमोर प्रायव्हेट गाड्यांची गर्दी सतत वाढत आहे, ज्यामुळे रुग्ण आणि वृद्ध नागरिकांना रुग्णालयात पोहोचवण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. या परिसरात गेटसमोरच पार्किंग केल्याने रिक्षा आणि इतर वाहनांना आत येण्यासाठी जागा शिल्लक राहत नाही. केंद्रात येणारे अनेक वृद्ध रुग्ण अपंग किंवा चालण्यात असमर्थ असल्याने त्यांना रिक्षा थेट गेटपर्यंत घेऊन जाणे आवश्यक असते. मात्र चुकीच्या ठिकाणी लावलेल्या गाड्यांमुळे त्यांना चालत येण्याचा त्रास सहन करावा लागतो. काही रुग्णांच्या नातेवाईकांनी याबाबत तक्रार नोंदवली आहे, मात्र परिस्थितीत अद्याप सुधारणा झालेली नाही. परिसरातील नागरिक आणि रुग्णालय प्रशासनाने याबाबत वारंवार स्थानिक प्रशासनाकडे तक्रार केली आहे, मात्र अजूनही कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. नागरिकांच्या मते गेटसमोर पार्किंगवर त्वरित बंदी घालून स्वतंत्र पार्किंग व्यवस्था उपलब्ध करून दिल्यास ही समस्या सुटू शकते. तसेच रुग्णांसाठी गेटसमोर रिक्षा आणि ॲम्ब्युलन्ससाठी विशेष जागा राखून ठेवणे गरजेचे आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Kandivali, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.